क्रेडाई S C H I Kalyan Dombivli युनिटतर्फे गेली बारा वर्ष सातत्याने लोकांच्या घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याचाच भाग म्हणून दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत तेरावे घरकुल प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यामुळे लोकांना आपल्या पसंतीचे घर घेता येईल. या प्रदर्शनात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शहापूर, ठाणे, शिळफाटा रोड या परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे सर्वांना पाहता येण्याची संधी इथे उपलब्ध होणार आहे. या प्रदर्शनामध्ये सुमारे सोळा लाखापासून ते एक करोडपर्यंतची घरे उपलब्ध असतील. या कार्यक्रमाचे प्रायोजक म्हणून थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर, अजमेरा समूह, मंगेशी समूह, पॅराडाईज समूह, मेहता समूह, the house of Chavan व बँकिंग भागीदार म्हणून S B I home loan लाभणार आहेत. सर्वांना परवडतील अशी मनाजोगी घरे देण्याचा प्रयत्न क्रेडाई S C H I Kalyan Dombivli युनिटच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न असल्याचे सांगण्यात आले. या प्रदर्शनात चाळीसहून अधिक विकासक तर एकशे पन्नासपेक्षा अधिक प्रकल्प एकाच छताखाली लोकांना पाहता येणार आहेत. मागील अनेक वर्षाचा अंदाज बघता यावर्षी पंचवीस हजाराहून अधिक नागरिक या प्रदर्शनाला भेट देतील असे आयोजकांना वाटते. जागेवर ताबडतोब नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना रकमेमध्ये सवलत देखील मिळणार आहे. तसेच प्रत्येक तासागणिक लकी ड्रॉ देखील या कार्यक्रमात काढण्यात येणार आहे. सदर प्रदर्शनाचे उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री शमिता शेट्टी हिच्या हस्ते करण्यात येणार असून या प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच इतर वरिष्ठ अधिकारी या प्रदर्शनाला भेट देणार असल्याचे एम सी एच आयचे क्रेडिट युनिटचे रवी पाटील यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली.
कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये क्रेडाई M C H I Kalyan Dombivli unit जे आहे ते तेरावं एक्झिबिशन यावर्षी आम्ही करतोय. गेली बारा वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रदर्शनाला लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही हे सांगू इच्छितो की कल्याण डोंबिवली सुधारत आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर, खूप मोठ्या प्रमाणावर कामं सरकारची चालू आहे आणि आम्ही ग्राहकाला एक वेगळ्या प्रकारचं आवाहन करतोय की कल्याण डोंबिवलीमध्ये खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आल्यामुळे आपण कल्याण डोंबिवलीमध्ये घर घेतलं पाहिजे. या ठिकाणी परवडणारी घरे आहेत. जे मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय पंतप्रधान साहेब यांचं उद्दिष्ट आहे की परवडणारी घरं लोकांना मिळाली पाहिजेत आणि कल्याण डोंबिवली हे असं शहर आहे की ते परवडणारी घरच लोकांना दिली जातात आणि जास्तीत जास्त प्रकल्प कल्याण डोंबिवली सुरू असल्यामुळे लोकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये घर घ्यावं ही आमच्या एम सी एच I क्रेडाईच्या वतीने आम्ही ग्राहकांना विनंती करतो.
नागरी वस्ती वाढत आहेत, परंतु त्या पद्धतीने जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा पाण्याचा जो मूलभूत प्रश्न आहे तो कशा प्रकारे सुटणार आहे आणि या काही समस्या पुढे भेडसावतील का?
पाण्याच्या व इतर सुविधांबाबत सुद्धा आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि इतर मान्यवर जे आहेत त्यांच्याकडे वेळोवेळी याबाबतची आम्ही सूचना केलेली आहे, त्यांच्याकडे निवेदनं दिलेली आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येत्या काही काळामध्ये या सर्व गोष्टी सुरळीत पार पडतील.
शहरात अनधिकृत बांधकामांचा प्रश्न आहे सध्या. रेराबाबत महापालिकेने कारवाई सुरू केली, मात्र ज्या इमारती आहेत त्या इमारती त्यावेळेला डिक्लेअर केलेल्या, त्यावर अजूनही कारवाई त्यांनी केलेली नाही आहे महापालिकेने.
अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करावं असं आमचं जाहीर मागणी आहे, जे चुकीचं काम करतायत त्यांना.
शहरात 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 अनधिकृत अनधिकृत बांधकामांचा आजही प्रश्न तसाच कायम आहे. तर संघटना म्हणून आपण काय याबाबत आपली भूमिका,
नवीन आयुक्तांसमोर आम्ही याबाबतची चर्चा झालेली आहे आणि आजही आमची त्यांच्यासोबत भेट आहे. जे ठिकाणी अनधिकृत बांधकाम होत आहेत तिथला स्थानिक पदा जो कोणी अधिकारी आहे त्याला जबाबदार धरून त्याला कारवाई करावी अशी मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत.
तुमची भूमिका काय आहे संघटना?
आमची भूमिका तीच आहे की अनधिकृत बांधकाम शहरामध्ये झाली नाही पाहिजे.
पाटील साहेब, किती विकासक यात भाग घेतात या एक्झिबिशनमध्ये आणि
दीडशे प्रकल्प या ठिकाणी येणार आहेत आणि शंभर विकासक जवळजवळ असणार आहेत.
धन्यवाद.
हिंदी घ्या रे.